नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज की नाही आपण आपल्या डिझायनर साड्या ज्या वर्कच्या साड्या असतात ना त्या घरीच ड्रायक्लीन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर या ठिकाणी एक मोठ्या साईजची बकेट घेतली आहे मी. आता यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बकेट घेताना थोडी मोठी घ्यायची, जेणेकरून आपली साडी व्यवस्थित भिजल्या जाईल त्यामध्ये. इथे बघा मी अर्धा चमचा तुरटी घेतलेली आहे, जी आपलं तुरटीचा खडा असतो ना थोडासा बारीक करून घेतला आहे. नंतर अर्धा चम्मच मी आता इथे मीठ घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलं आहे बघा इथे मी आता मीठ आणि तुरटी. आता की नाही बघा इथे एक रुपयाचं क्लेनी प्लस शॅम्पूचं छोटंवालं पॅकेट घेतलेलं आहे, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरू शकता, जो तुमच्याकडे घरात असेल तोही तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला शॅम्पू मिक्स करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये शॅम्पू मस्त असा ढवळून घ्यायचा आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी घेताना आपली साडी भिजेल इतपत पाणी घ्यायचं आहे. इथे बघा ही माझी वर्कची साडी आहे. ही साडी मी तीन ते चार वेळा घातलेली आहे, एकदाही क्लीन केलेली नाही आहे. बघा इथं फॉल माझा खाली किती खराब झालेला आहे साडीचा. तर सर्वात आधी आपण फॉल भिजवून घेणार आहोत असं मी दाखवल्याप्रमाणे, आणि त्यानंतर आपण आता साडी पूर्ण भिजवणार आहोत जे आपण पाणी केलेलं आहे शॅम्पूचं त्यामध्ये. साडी भिजेल इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे पूर्ण साडी आपल्याला या पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. इथे बघा आता ब्लाऊज आहे या साडीवरचा, तोही मी यामध्ये धुवून घेते, तो पण आपल्याला भिजत घालायचा आहे. आता जे आपण हे शॅम्पूचं पाणी केलेलं आहे ना त्यामध्ये बघा अशा पद्धतीने साडी आपल्याला विसळून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनटं मस्त अशी मी याला आता विसळून घेते बघा. आता जो फॉल आहे ना तो बघा अशा पद्धतीने पकडलेला आहे मी आणि हाताने वॉश करून घ्यायचं. इथं ब्रश वगैरे लावायचा नाही आहे कुठलाच, हातानेच आपल्याला असं वॉश करून घ्यायचं आहे. लगेच फॉल निघतो आपला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा साडीचा फॉल वॉश करून घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जर नेटची वर्कची साडी असेल ना ती पण तुम्ही अशा पद्धतीने धुवू शकता. तर मस्त अशी वॉश होते साडी बघा इथे. तर अशा मी याच्या चुन्या करून घेते. बाहेर जर तुम्ही साडी ड्रायक्लिनला दिली ना तर अडीचशे रुपये घेतात, तर घरच्या घरीच आपण ही साडी मस्त अशी वॉश करून घेतोय बघा. बघा अशा चुन्या करून परत एकदा विसळून घ्यायची आपल्याला शॅम्पूच्या पाण्यामध्येच. बघू शकता तुम्ही इथं पाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, साडीचा कलरही गेलेला नाही आपला. तर ब्लाऊजही मी हाताने चोळून घेते बघा. वर्कच्या साड्या असतानाच खूप नाजूक असतात, त्याला ब्रश किंवा आपण असं साबण बिलकुल लावायची नाही. तर बघू शकता इथं पाणी किती खराब निघालेलं आहे. पहिल्यांदाच साडी धुतली होती मी, कलर तर बिलकुल गेलेला नाही आहे. तर हे पाणी आता मी फेकून देते आणि दुसरं स्वच्छ पाणी घेते आता. आणि स्वच्छ पाण्यामध्ये ना आपल्याला परत एकदा ही साडी विसळून घ्यायची आहे.
चांगली दोन ते तीन पाण्याने आपल्याला साडी छान अशी वॉश करून घ्यायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपण मस्त अशी साडी क्लीन करून घेणार आहोत. अगदी जशी आपण बाहेरून ड्रायक्लीन करून आणतो ना तशीच साडी ड्रायक्लीन घरच्या घरी होते. तर मस्त बघा इथं साडी जोपर्यंत आपलं पाणी क्लीन निघत नाही तोपर्यंत साडी आपल्याला पाण्यामध्ये विसवून घ्यायची आहे, दोन ते तीन पाण्यामध्ये. बघा इथे पाणी आपलं एकदम क्लीन आहे, बिलकुल खडूळ पाणी दिसत नाहीये, म्हणजे साडी आपली छान क्लीन झालेली आहे. तर ब्लाऊजही एकदा मी विसवून घेते. आता इथे बघा परत एकदा मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे दुसरं. आता यामध्ये आपण विनेगर घालणार आहोत. दोन चमचे अंदाजे विनेगर घालायचे. मी दोन झाकण विनेगर घातलंय. तुमच्याकडे जर नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर विनेगर घातलं ना तर साडीला चमक खूप छान राहते. आता विनेगरच्या पाण्यामध्ये आपण साडी विसवून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे बघा मी ब्लाऊजही वॉश करून घेतला आहे. ब्लाऊज अलगद असा पिळून घेते मी, पूर्ण दाबून पिळायचा नाही. असा आपण अलगद पिळल्यामुळे ना ब्लाऊज त्याला इस्त्री करायची गरज पडत नाही आपल्याला. बघा इथे परत एकदा मी अशा साडींना मिऱ्या करून घेते आणि छान अशी साडी पाण्यामध्ये आपण विसवून घेणार आहोत. साडी इथं मी पिळलेली नाहीये, आयास पाणी निथळायला ठेवलेलं आहे आणि परत घडी घालून आपण साडी वाळत घालणार आहोत सावलीच्या ठिकाणी. तर मस्त अशी पाणी निथळल्यानंतर मी साडी मोठी घडी घालून साडी सुकायला घातलेली होती. बघा इथे साडी छान अशी सुकून आपली तयार आहे. याला मी इस्त्री केलेली नाहीये. तर बघूनच तुम्हाला कळत आहे की आपली साडी किती छान क्लीन झालेली आहे. बघा इथं साडीची शाईन आणि चमक आहे अशी दिसतीये. तुम्हीही साड्या ड्रायक्लीनला न देता घरच्या घरी अशा पद्धतीने वॉश करा. तर इथं आपली साडी मस्त अशी वॉश करून झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.